दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik सह संपूर्ण राज्यभर आज शिक्षक रस्त्यावर उतरले आहेत. टीईटी सक्ती आणि 15 मार्च 2024च्या संच मान्यतेच्या शासन निर्णयाच्या विरोधात शिक्षकांनी शाळा बंद आंदोलन पुकारले आहे. मुंबईतील 200 ते 300च्या जवळपास मुख्यत्वे खाजगी अनुदानित शाळा आज बंद राहणार असल्याचा शिक्षक संघटनांचा दावा आहे. राज्यभरातील जवळपास 1,500 शाळा या आंदोलनात सहभागी झाल्या असून त्यामध्ये काही विना अनुदानित तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचाही समावेश आहे. टीईटी सक्तीमुळे शिक्षकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. 53 वर्षांखालील सर्व शिक्षकांना टीईटी परीक्षा देण्यास सर्वोच्च न्यायालयाने सक्ती केली होती. यावर राज्य सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि आपली भूमिका स्पष्ट मांडावी अशी शिक्षक संघटनांची ठाम मागणी आहे. त्याचबरोबर शैक्षणिक वर्षाच्या मध्यातच संच मान्यतेचे अन्यायकारक निकष लावून हजारो शिक्षकांना अतिरिक्त ठरवले जात असल्याचा आरोप शिक्षकांकडून केला जातोय. या निकषांमुळे विषयानुसार शिक्षकांची टंचाई निर्माण होणार असून शाळांचे संपूर्ण नियोजन कोलमडण्याची भीती शिक्षक व्यक्त करत आहे.
नमस्कार, आपण आहोत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. आज जन आंदोलन, शिक्षकांचं आंदोलन आहे. आता त्या संदर्भात आपण शिक्षकांशी बोलणार आहे. तर सर, तुमचा हा आंदोलन जो आहे ते कशा पद्धतीने आणि कशा पद्धतीने चाललंय?
आज या ठिकाणी सर्व जिल्हा परिषदेचे प्राथमिक आणि माध्यमिकचे शिक्षक या ठिकाणी आंदोलनासाठी आले आहेत. याचा सर्वात महत्त्वाचा उद्देश म्हणजे आमच्यासाठी जी टीईटी लागू केलेली आहे, जो 2017चा जो शासन निर्णय होता त्यानंतर जे भरती झाली आहे ती टीईटी नुसार झाली आहे. परंतु आज 20-20, 25-25 वर्ष लोक सेवा करतायत, विद्यार्थी घडवतायत आणि टीईटी नंतरच त्यांनी गुणवत्ता सिद्ध करावी का, हे एक अन्यायकारक आहे आणि या अन्यायाविरुद्ध आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. त्याचप्रमाणे एक संच मान्यता त्यांनी लागू केली आहे, त्या संच मान्यतेविरुद्ध सुद्धा या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत.
ओके. आणि काही वर्षाची आत ठेवली सर, 53 वर्षाची काही फक्त त्यांनाच टीईटी किंवा असं काही आहे का तुम्हाला माहिती आहे?
हो, 53 वर्ष ज्यांची वय आहे, 53 पेक्षा जास्त ज्यांचं वय आहे त्यांच्यासाठी टीईटी लागू नाहीये. परंतु काही 50 वर्षाचे, 51 वर्षाचे शिक्षक आहेत, त्यांची सेवा जास्त झाली आहे त्यांच्यासाठी. आणि विशेष म्हणजे या टीईटीचा जो मागच्या 7-8 वर्षाचा जो पॅटर्न बघितला, रिझल्ट बघितला, तो अवघे 1 ते 2% आहेत. आमचे काही बांधव असे आहेत की जे टीईटी उत्तीर्ण होऊ शकले नाही, परंतु ते PSI आणि STI झाले आहेत. अशी कठीण परिस्थिती, अशी कठीण परीक्षा आहे तर ती आमच्या 25-25, 30-30 वर्ष झाले शिक्षकांनी कशी द्यायची, असा एक प्रश्न आहे ना.
ओके. आता टीईटी परीक्षा रद्द झाली नाही तर पहा
आणि एक मुद्दा असा पण आहे साहेब की 2017 पूर्वी ही टीईटी येण्यापूर्वीचे जे शिक्षक आहेत ते सुद्धा त्या त्या वेळेला ज्या परीक्षा होत्या निवड मंडळाच्या असेल त्या परीक्षा देऊनच ते पण आले, म्हणजे त्यांनी त्या त्या वेळेला त्यांची पात्रता सिद्ध केलेली आहे.
ओके.
मग शासनाने ही परीक्षा जर नंतर आणली मग त्याला जुन्या लोकांना पुन्हा ही परीक्षा देण्याची काय आवश्यकता नाही.
नमस्कार.
टीईटी संदर्भात शासनाने ज्या जाचक अटी केलेल्या आहेत त्या खरं तर शिक्षकांवर खूप अन्यायकारक आहेत आणि या पूर्वलक्षी प्रभावाने पण त्यांनी जाहीर केलेले आहेत, ती पण खूप अन्यायकारक अट आहे. तर शासनाने ह्या अटी त्वरित मागे घेऊन शिक्षकांना योग्य त्या न्याय द्यावा अशी मी सर्व शिक्षकांच्या वतीने नम्र विनंती करते.
हा आक्रोश मोर्चा हे शिक्षकांच्या बद्दल, शिक्षकांचा या व्यवस्थेबद्दल एक असंतोष आहे. टीईटी जी सक्तीची केली, ही टीईटी सक्तीची केल्यानंतर काही शिक्षकांनी 20 वर्ष 30 वर्ष सर्व्हिस केली आहे आणि सर्व्हिसला लागत असताना त्यांनी डीएड बीएड ह्या पात्रता धारक केलेली आहे. तरी सुद्धा शासनाने नवीन नियम आणून शिक्षकांना परत एकदा परीक्षा देऊन सेवेत रुजू करण्यासाठी त्यांना 2 वर्षाचा अवधी दिलेला आहे. हे अयोग्य आहे. नुसतं टीईटीच हाच नाही की या शिक्षण व्यवस्थेला जी काय कीड लागलेली आहे, भ्रष्टाचार म्हणा किंवा अशैक्षणिक कामे असतील, अनेक प्रकारचे संच मान्यतेचे प्रश्न असतील, 10, 20, 30 ही आश्वासित योजना असेल, जुनी पेन्शन असेल, तर अनेक प्रश्न प्रलंबित आहे. शासन बेधडकपणे करत आहे. हा सर्वोच्च न्यायालयाने हा जो निर्णय दिला यानंतर 2 महिने उलटून गेले, पण राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने याच्यावर कोणतीही प्रकारची भूमिका घेतली नाही. मग हे जे करायचं नक्की काय करायचं? शिक्षण व्यवस्था उखडून टाकायची आहे. मग शिक्षण व्यवस्था जर उखडली, जर समाजाची शिक्षण व्यवस्था नष्ट झाली तर गोरगरिबांचं शिक्षण जाईल, शासनाचा ताण तर नक्कीच कमी होईल, पण त्यामुळे ह्या समाजाला एक प्रकारची वाळवी लागेल. शासनाने लवकरात लवकर ह्या शिक्षण व्यवस्थेकडे जर लक्ष दिलं नाही आणि अशाच प्रकारचे जर अंधधुंद निर्णय घेत बसले तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मोठा परिणाम होईल आणि गोरगरिबांचं शिक्षण हिसकावून घेणे. मी शासनाला नम्र विनंती करतो की लवकरात लवकर तुम्ही संभ्रमावस्था दूर करावी आणि शिक्षकांना न्याय द्यावा, अन्यथा याहीपेक्षा मोठं आंदोलन करण्यासाठी ही तरुण पिढी सज्ज आहे आणि शासनाला हा निर्वाणीचा इशारा आम्ही देतो यामार्फत.
नमस्कार. कोर्टाच्या अन्यायकारी निर्णयामुळे इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या सर्व शिक्षकांना टीईटी परीक्षा देण्याच्या संदर्भात जो निर्णय झालेला आहे तो खूप अन्यायकारक आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना या निर्णयामुळे यांच्या नोकरीवर जो गदा आलेली आहे त्या गदेसाठी आम्ही आज आक्रोश आंदोलन या ठिकाणी काढत आहोत. सर्वांनी या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभाग घेऊन आमच्यावरील लादलेल्या अन्यायकारक निर्णयामुळे तो जो होणारा अन्याय तो दूर करण्याच्या संदर्भात शासनाने योग्य तो निर्णय घ्यावा असं आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनीचा या ठिकाणी आक्रोश आंदोलन आहे.
आम्ही जिल्हा परिषदच्या शिक्षिका नांदगाव असो, निफाड असो, चांदवड असो, प्रत्येक ठिकाणाहून या ठिकाणी जमलो आहोत. ते फक्त याच्यासाठी की आमच्यावर टीईटी सारखा जाचक निर्णय लादलेला आहे का आणि कशासाठी आम्ही पात्र नाही का? आम्ही यासाठी गुणवत्तापूर्ण आहोत. प्रत्येकाने निवड मंडळ देऊन युनिटमधून आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आतापर्यंत जे शिक्षकांनी जे विद्यार्थी घडवले ते सर्वोच्च पदावर आहेत, जे राजकीय नेते आज पदावर आहेत ते केवळ आमच्यामुळे. आम्ही बीएलओचं काम करतो, ऑनलाईनची कामं करतो, ही सर्व काम आमच्यावर लादली जातात, तरी आम्ही ते रात्रंदिवस पहाट करून एकत्र करतो. याचा अर्थ तुम्ही आम्हाला विद्यार्थ्यांपासून वंचित ठेवतात आणि आमच्या विद्यार्थ्यांना आम्हाला पोहोचता येत नाही आणि कुठेतरी मग गुणवत्ता मागे पडली की तुम्ही याचं कारण वेगळं म्हणता. आमच्यामध्ये पात्रता असून आम्हाला टीईटी द्यायला लावतात तुम्ही कशासाठी? मग असं जर असेल तर तुम्ही सगळ्यांनी ती पात्रता दिली पाहिजे, तुम्ही स्वतःला सिद्ध केलं पाहिजे. आम्हीच का, आमच्यावर जो आहे शैक्षणिक कामाचा बोझा तुम्ही लादलेला आहे तो कमी करा, आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत जाऊ द्या. आणि असं असून देखील आम्ही तळमळीने, अतिशय तळमळीने वेगवेगळे उपक्रम राबवून आमच्या मुलांना शिकवत असतो आणि आमच्या मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देत असतो. मला एवढंच मागणं आहे सरकारचं की आमच्यावर जी टीईटी आहे ती टीईटी रद्द करा, टीईटी रद्द करा.
आपण बघू शकतो शिक्षक जन आंदोलन मोर्चाचा इतर ठिकाणी बरेच हे करते रे.
अशैक्षणिक कामांचा बोजा.
आता शासन याच्यावर काय पर्याय आणि काय निर्णय घेते तेच बघणं आता महत्वाचं राहील. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.